बोल्हेगावात नागरिकांचे हलगीवादन आंदोलन, ड्रेनेज पाणी पुरवठा व स्वच्छतेच्या मागण्या प्रलंबित. अहमदनगर चिंतामणी पोलीस कॉलनी, बोल्हेगाव, धर्मवीर चौक परिसरात गेल्या काही दिवसांपासून ड्रेनेज लाईन फुटल्याने दुर्गंध पसरली असून नागरिकांचे जीवनमान विस्कळीत झाले आहे. यामुळे रस्त्यावर सांडपाणी वाहत असून आजारपणाचे प्रमाण वाढण्याचा धोका निर्माण झाला आहे. त्याचबरोबर परिसरातील पाणी पुरवठा नियमित नसल्याने नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. या सर्व समस्यांकडे वारंवार लक्ष वेधूनही महानगरपालिकेकडून दुर्लक्ष होत असल्याच्या निषेधार्थ सोमवारी अहमदनगर महानगरपालिका कार्यालयासमोर नागरिकांनी हलगी वाजवत आंदोलन छेडले. नागरिकांचा संताप. नागरिकांनी सांगितले की शहर अभियंता तसेच महापालिका आयुक्त यांना वारंवार लेखी निवेदन दिले, फोन करून व प्रत्यक्ष भेट घेऊन समस्यांकडे लक्ष वेधले, तरी देखील आजपर्यंत कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही. यामुळे नागरिकांना सांडपाणी, अस्वच्छता आणि पाणी टंचाई अशा तिहेरी समस्यांना सामोरे जावे लागत असून परिस्थिती गंभीर होत चालली आहे. आंदोलनादरम्यान नागरिकांनी पुढील मागण्या जोरदारपणे मांडल्या. फुटलेली ड्रेनेज लाईन तातडीने दुरुस्त करावी, पाणी पुरवठा एक दिवसाआड करून नागरिकांना नियमितपणे पाणी द्यावे, परिसरातील स्वच्छतेची कामे तातडीने करावीत, नागरिकांच्या तक्रारीवर तत्काळ कार्यवाहीसाठी स्वतंत्र यंत्रणा उभी करावी. आंदोलनाची दखल घेत शहर अभियंता यांनी आंदोलनकर्त्याची भेट घेतली आणि सर्व समस्या त्वरित मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. मात्र आंदोलनकर्त्यांनी लेखी आश्वासनाशिवाय आंदोलन मागे घेणार नाही असा ठाम पवित्रा घेतला. या आंदोलनात सुनील ढोले, राहुल ठोकळ, भगवान जगताप, अंकुश मोहिते, छबुदास वाघमारे, पप्पू चांदणे, प्रतीक ससाने, निखिल वैरागड, सीमा सटक, दीपाली चांदणे, मीना कांबळे, अर्चना चव्हाण, काशीनाथ सुलाखे, आशा नेटके आदींसह शेकडो नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता.
तर मी दादू नेटके, चिंतामणी हाऊसिंग सोसायटी इथे राहतो आणि आमच्या खूप समस्या होत्या, पण आयुक्तांना आम्ही 8 ऑगस्टला पत्र दिलं की आमच्या कॉलनीमध्ये ड्रेनेज लाईनचे पाईप फुटलेले आहेत, रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत आणि पाणी आम्हाला 8 ते 10 दिवसातून एक वेळ देतं. मग त्या पाण्यामध्ये आळ्या होतात 8-10 दिवसानंतर. ते पाणी प्यायचं कसं आणि जगायचं कसं? मग आता आम्ही त्यासाठी आंदोलन केलं. इथं आम्ही महानगरपालिकेच्या बाहेर आम्ही बसलेलो आहोत. हलगीनाद आंदोलन आहे आमचं आणि आंदोलनामध्ये आत्ताच उपायुक्त साहेब आणि इंजिनियर, सिव्हिलचे इंजिनियर येऊन गेले. त्यांनी आम्हाला आता आश्वासन दिलं आहे की मुरुम लगेच टाकायला सुरुवात करतो आणि ड्रेनेज लाईनला थोडी वेळ लागेल आणि पाण्याचं पण करून देतो. हो, आम्ही त्यांनी जोपर्यंत आम्हाला पत्र देत नाही किंवा मुरुम जागेवर टाकत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार पण नाही.
चिंतामणी कॉलनीच्या ज्या नागरी मूलभूत सुविधा आहेत, 2 महिन्यापासून गटर फुटलेली आहे, आरोग्य सगळ्या लोकांच्या प्रश्न निर्माण झालेला आहे, भरपूर लोक आजारी पडून राहिलेले आहेत. पाण्याचा प्रश्न आहे, 8-8 दिवसाला पाणी येतं, पाणी मिळत नाही आणि रस्त्याचाही प्रश्न आहे. हे मूलभूत प्रश्न जोपर्यंत सुटणार नाहीत तोपर्यंत हे आंदोलन असंच आमरण चालू राहील. प्रशासनाने याची ताबडतोब दखल घेऊन ताबडतोब प्रश्न मार्गी लावावेत ही नम्र विनंती, अन्यथा उग्र स्वरूपाचे आंदोलन करावे लागतील याची नोंद घ्यावी.
कॉलनीमध्ये ड्रेनेज पाणी बाहेर येत आहे, सगळं फरशीला लागतंय, मुलं आजारी पडले आणि पाण्याचं पण समस्या आहे. 10 दिवसातून पाणी सोडतात. आमचे सगळ्या कॉलनीमधले लोक आजारी पडलेत, उलटे जुलाब, कोणी मेलं तरी आम्हाला सुद्धा येऊ शकत नाही. नगरपालिकेने सोय करावा, मुरुम सगळीकडे टाकून द्यावा आणि औषधं वगैरे मारावा. तिथं घंटा गाडीसारखी यायला पाहिजे. सगळीकडे कचरा कचरा झालेला आहे, त्याच्यामुळे सगळे लोक आजारी पडलेत. हा, नगरपालिकेने लक्ष द्यावं ही विनंती.
मी मीना कांबळे, चिंतामणी कॉलनीतून आलेली आहे. आमच्या इकडे पाणी, पिण्याचं पाणी 8 दिवसातून एकदा येतं, त्याच्यामध्ये जंतू होतात. ते पाणी आम्हाला दिवसाआड करण्यात यावं. आणि रस्त्याने सगळे सनफार्मा शाळेपासून धर्मवीर चौक ते सगळ्या कॉलनीमध्ये खूप सारे खड्डे झालेले आहेत. ड्रेनेजचं पाणी वरती येत आहे. प्रशासनाला वारंवार पत्र देऊन सुद्धा त्यांनी दखल घेतलेली नाही कोणत्याच आणि त्या ड्रेनेजच्या पाण्यामुळे नाही का सगळे साथीचे आजार पसरलेले आहेत, सगळे लोक कॉलनीतले आजारी पडलेले आहेत.
म्हणून आम्हाला उपोषण करण्याची वेळ आली.
त्याची दखल घेण्यात यावी. तिथे काहीतरी आमचं सोय करून दिली पाहिजे, ड्रेनेजचं काम करून दिलं पाहिजे, रस्त्यावर मुरुम वगैरे केला पाहिजे.